ताई, कशासाठी आलात?
सर, मी यात्रेसाठी आले.
काय दिसत तर काहीच नाही, पण कशासाठी यायचं मग?
तर आम्ही जरी दिसत नसलं तरी आम्ही आवाजावरून किंवा असं आम्हाला म्हणजे आवाजाचं वगैरे आम्हाला हे होत आहे.
मी ॲक्च्युली मुंबईला असते. मी खास यात्रेसाठी इथे येते.
त्याचं प्रतीक म्हणूनच सात वेगवेगळ्या काठ्या, नंदीकोल ध्वज.
कुठेही जरी असलो जगाच्या पाठीवर तरी हे चार दिवस आमच्यासाठी सुवर्ण क्षण आहेत.
कुठल्याही शरीरात एका दृष्टीने कमी आहे म्हणून कोपऱ्यात बसू नका, आपण पण धाडस करा. आपल्याला सिद्धेश्वर सिद्धेश्वरांच्या कृपेने कुणी मदत करेल.
सिद्धरामेश्वरांच्या कृपामुळेच आज एवढं सगळं जन्मभूमी आहे, त्याच्यामुळे आज आम्ही इथं आलो.
ॲज अ यूथ आपण खरं म्हणजे पार्टिसिपेट व्हायला पाहिजे, कारण की आपण जर हे लेगसी फॉरवर्ड नाही केलं तर कोण करणार पुढे?
यात्रा दरवर्षीच करत असतो मी आणि खूप छान वाटतं, एक मन प्रसन्न होतं.
हे म्हणजे हे प्रेरणा आजकालच्या युवकांनी घेतली पाहिजे की ख- म्हणजे प्रेम सुद्धा असतं असं.
ग्रामदेव श्री सिद्धरामेश्वर यात्रेच्या अक्षता सोहळ्यामध्ये आता काही तरुणाई सुद्धा आपल्यासोबत आहेत. या तरुणांना विचारूया नेमकं यात्रेविषयी त्यांना काय वाटतंय, कशा पद्धतीने ती यात्रा एन्जॉय करतायत. दीदी, तुझं काय नाव आहे?
धन्वंतरी स्वामी.
ओके, दरवर्षी येते का यात्रेमध्ये?
हो, दरवर्षी.
आणि बाराबंदीचा पोशाख तुझा दरवर्षी असतो का कसा आहे?
हा आता माझा दुसरा वर्ष आहे.
ओके, काय तयारी करते तू यात्रेच्या अनुषंगानं?
अ, मी ॲक्च्युली मुंबईला असते. मी खास यात्रेसाठी इथे येते.
बरं. तू म्हणजे सोलापूरची आहे का मुंबईची आहे?
मी सोलापूरचीच आहे, पण मी शिक्षणासाठी मुंबईला असते.
मुंबईला असते आणि यात्रेच्या वेळेला इकडे येते.
हो.
या वेळेला कोण कोण आलात तुम्ही?
अ, यावेळा हे सगळे माझे फ्रेंड्स आहेत.
बरं. काय एवढ्या सगळ्या गर्दीमध्ये येऊन थांबायचं काय कारण आहे? काय अनुभवायचं आहे?
सिद्धरामेश्वरांची यात्रा.
यात्रा. भैया, तुझं काय नाव आहे?
माझं नाव अक्षय कुमार.
आपली यात्रा वैशिष्ट्यपूर्ण आहे असं सांगतात, नऊशे वर्षापासूनची परंपरा आहे. तू एक तरुण म्हणून या यात्रेकडे कसं पाहतो, काय वेगळंपण आहे आपल्या यात्रेचं?
आता यात्रेचं वेगळेपणा हे आहे की आता आपलं जे योगदंड आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आप ही यात्रेची जी सुरुवात झालेली आहे ते ते एक ॲक्च्युली अशी म्हणजे विशिष्ट एक संकल्पनाच आहे. ती यात्रेची जी सुरुवात झालेली आहे सिद्धरामेश्वरांसाठी म्हणजे कुंभार कन्या सती जाते, हे म्हणजे हे प्रेरणा आजकालच्या युवकांनी घेतली पाहिजे की ख म्हणजे प्रेम सुद्धा असतं असं. राधा राधा आणि कृष्णाचं म्हणजे प्रेम कहाणी सगळ्यांना माहिती आहे. तसंच कुंभार कन्येचं सुद्धा इतकं म्हणजे एवढं प्रेम होतं की ती सती जाते. हे लोकांनी म्हणजे आजकालच्या पिढीने, तरुण पिढीने हे शिकलं पाहिजे.
अतिशय वेगळी भूमिका त्यांनी व्यक्त केलेली आहे या निमित्तानं. भैया, तुझं काय नाव आहे?
स्वरूप हिरेमठ.
काय यात्रेविषयी काय सांगशील?
यात्रा दरवर्षीच करत असतो मी आणि खूप छान वाटतं, एक मन प्रसन्न होतं. सिद्धेश्वरांची तेवढीच भक्ती पण आहे आणि वातावरण छान वाटतं सगळं.
येस, बऱ्याचदा तरुणाई यात्रेपासून किंवा धार्मिक या सगळ्या ह्याच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करते, अशा लोकांविषयी काय सांगशील?
ॲक्च्युली ॲज अ यूथ आपण खरं म्हणजे पार्टिसिपेट व्हायला पाहिजे, कारण की आपण जर हे लेगसी फॉरवर्ड नाही केलं तर कोण करणार पुढे? पुढच्या जनरेशनना काय शिकवणार आपण? मग ही एक हिस्ट्रीच राहून जाईल. मग आपण स्वतःहून पार्टिसिपेट करायला पाहिजे सगळेजण मिळून.
यात्रेचा जो काही माहोल असतो, इथले धार्मिक विधी असेल, गड्डा यात्रा, याच्याविषयीची नेमकी काय उत्सुकता असते?
हे ॲक्च्युली हे अनुभवण्यासारखं गोष्ट आहे, तेव्हाच कळणार आहे, फक्त असं बघून नाही कळणार.
कोण बोलवलं यात्रेला, कोणामुळे आलात?
सिद्धरामेश्वरांमुळे आज आम्ही यात्रेला आलो.
अक्षता सोहळ्याला पत्रिका छापून लोक बोलवत असतात, पण या अक्ष- या अक्षता सोहळ्याची काही पत्रिका नसते.
नाही, तसं काही नाहीये. सिद्धरामेश्वरांच्या कृपामुळेच आज एवढं सगळं जन्मभूमी आहे, त्याच्यामुळे आज आम्ही इथं आलो.
काय नाव आहे तुमचं?
तन्वी लंगोटे.
काय करता?
डिप्लोमा थर्ड इयर आहे.
एक महिला म्हणून या यात्रेकडे कसं पाहता, काय वेगळं पण तुम्हाला जाणवतं, काय वाटतंय तुला जे सांग.
आज इथं आल्यामुळं खूप छान वाटतंय. मी माझ्या फॅमिलीसोबत इथं आली आहे. गेल्या पाच वर्षापासून मी हे यात्रेला येते.
यात्रेमध्ये गर्दी असते म्हणून बरेच लोक घरी बसतेत, येत नाहीत, त्यांना काय सांगणार?
खूप छान असतंय, जेवढं येईल तेवढं चांगलं आहे.
यात्रेमध्ये सर्व प्रकारची लोक येत असतात सिद्धरामेश्वराला नमन करण्यासाठी. आता या माझ्यासोबत या अंध ताई आहेत, त्यांना विचारूया कशासाठी आलेले आहेत आणि काय भावना आहे. ताई, कशासाठी आलात?
तर मी यात्रेसाठी आले.
काय दिसत तर काहीच नाही, पण कशासाठी यायचं मग?
तर आम्ही जरी दिसत नसलं तरी आम्ही आवाजावरून किंवा असं आम्हाला म्हणजे आवाजाचं वगैरे आम्हाला हे होत आहे, आम्हाला म्हणजे दिसत नसलं तरी पण आम्हाला सगळं कळतंय, फक्त दिसत नाही. तुमच्यासारख्यांची मदत घेऊन येतो आम्ही.
आता नेमकं तुम्हाला दिसत नाहीये, पण काय आजूबाजूला सुरू आहे, काय वाटतंय?
आजूबाजूला खूप परिसर आनंदित आहे. आम्हाला लोकांनी सांगितलं काट्या वगैरे आलेत आता आणि गर्दी खूप आहे आणि सर्व अम, लांबून काना अगदी महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून भाविक आलेले आहेत सिद्धेश्वरच्या यात्रेसाठी. त्यामुळे संक्रांती निमित्त सर्व सर्व सोलापूरकर, सर्व पूर्ण महाराष्ट्रातल्या आलेल्या सर्व तमाम भाविकांना, सिद्धेश्वरच्या अ, भाविकांना अ, संक्रांतीच्या अ, अ, शुभेच्छा.
आता बऱ्याच जणांना ज्यांना चालता येतं, ज्यांना दिसतं, ज्यांना बोलता येतं, ते लोक येत नाहीत, त्यांना वेळ मिळत नाही यायला, घाबरते तिथे यायला, अशा लोकांना काय सांगणार?
तर अशा लोकांना मी सगळ्यांना म्हणेन, जरूर आपण पण पुढच्या वर्षीपासून यावं आणि आपला आनंद घ्यावं. असं नाही की आपण आपल्याला दिसत नाही म्हणून एका कोपऱ्यात बसू नये, आपल्याला चालता येत नाही म्हणून आपण एका एका कुठल्याही शरीरात एका दृष्टीने कमी आहे म्हणून कोपऱ्यात बसू नका, आपण पण धाडस करा. आपल्याला सिद्धेश्वर सिद्धेश्वरांच्या कृपेने कुणी मदत करेल, सिद्धेश्वर त्यांना चांगली बुद्धी देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते.
तुमचं काय नाव आहे, कुठे राहता?
माझं नाव प्रियंका रेवणसिद्ध मेंढके.
कुठे राहायला?
मी राहायला सैफुल्ला आहे.
मग दरवर्षी येता का पहिल्यांदा चालत?
नाही सर, मी अगोदर येत होते, आता दोन वर्षात आले नव्हते, ह्या वर्षी आले. गेल्या वर्षी नव्हते, त्याच्या गेल्या वर्षी नव्हते.
सोबत कोण आहे तुमच्या?
माझ्यासोबत माझी बहीण आहे.
बरं, आणि हे आता हे दादा कोण आहे सोबत सोबत?
हे दादा माझा भाऊ आहे, चुलत मावशीचा मुलगा आहे.
बरं, मग एवढ्या सगळ्या अडचणीमध्ये ढकलाढकली होऊ शकते, अडचणी येऊ शकतात.
माझी बहीण आणली ना सर, सहकार्य केलं.
या सगळ्या सिद्धरामेश्वराच्या यात्रेविषयी काय वाटतं तुम्हाला?
तर सिद्धरामेश्वराच्या यात्रेविषयी मला खूप आनंद वाटतंय आणि मी या सिद्धेश्वरच्या देवस्थानमध्ये आज तिसरं वर्ष मी कॅलेंडरचा व्यवसाय करते. मी कॅलेंडर विकते, मला कुठलीही अडचण येत नाही. मला सगळेजण इथंही लोक मदत करतात, त्यांचे स्टॉप लोक मला आपली म्हणतात आणि मला काय कुठल्याही अडचण येऊ दे, इथले वॉचमन लोक असू दे, इथले सर्व कोण आता ओळखीचे मावशी लोक सगळे मदत करतात आणि मी त्यांच्या मदतीने मी माझा व्यवसाय करते. मला कुठलीही अडचण येत नाही. मला सगळे रिक्षावाले सुद्धा इथले मदत करतात, देवळातले पण. मी सग- सगळ्यांची ऋणी आहे सर, तुमची पण ऋणी आहे मी.
धन्यवाद, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, तुम्ही मुलाखत घेतलात. तुमच्या सुद्धा कुटुंबाला, तुमच्या परिवाराला, तुम्हाला सगळ्यांना अं, संक्रांतीच्या शुभेच्छा. हॅपी संक्रांत.
धन्यवाद ताई. या ताईने आपली ही जी भावना व्यक्त केलेली आहे, त्यांना प्रत्यक्ष काही दिसत नाहीये, पण त्यांनी आवाजाच्या माध्यमातून जे काही ऐकतायत त्यांनी ते सगळ्यांसोबत शेअर केलेलं आहे. आता अजून काही तरुणांसोबत अजून संवाद साधणार आहोत, त्यांना विचारूया यात्रेविषयी काय भावना आहे. तुमचं नाव सांगा आणि यात्रेविषयी काय वाटतं सांगा.
माझं नाव स्वप्नील इनामदार आहे. दर सालाबादप्रमाणे चालत आलेल्या सिद्धारामाच्या यात्रेत आम्ही कुठेही जरी असलो जगाच्या पाठीवर तरी हे चार दिवस आमच्यासाठी सुवर्ण क्षण आहेत. आम्ही काढून येतो आणि प्रत्येक आनंदाचा क्षण लुटतो, जेणेकरून सिद्धारामांसोबत आमच्या बाकी सर्व मित्रांचे, नातेवाईकांसोबत आमची गाठभेट होते.
तुमचं काय नाव आहे दादा?
माझं नाव अमित कुमठेकर. आम्ही दोन हजार चौदापासून पुण्याला आहे. आय टीमध्ये काम करतो, पण आम्ही प्रत्येक वर्षी जत्रेला आवर्जून येतो आणि जत्रेमधल्या सगळ्या विधीला आम्ही आवर्जून उपस्थिती लावतो.
बऱ्याच यात्रा यात्रा आपण बघत असतो, पण सोलापूरच्या यात्रेचं काय वेगळं पण तुम्हाला वाटतंय?
वेगळे पण म्हणजे लहानपणापासून इथंच जन्मलेलं आहे, पण यात्रेमध्ये एक अ, नाळ जोडले गेलेले आहे. लहानपणापासून सवय लागलेली आहे. यात्रेमुळं वर्षभराची निगेटिव्हिटी दूर होते आणि नवीन वर्ष सुखाने चालू होतं.
बाराबंदीचा पोशाख तुम्ही घातलेला आहे, काय भावना आहे नेमकी?
बाराबंदी घातल्यानंतर ना शरीरामध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण होत आहे आणि जगाच्या पाठीवर आपण कुठे जरी असलो सोलापूरमध्ये तर ही एक सोलापूरकरांसाठी ओढ लागलेली असते की सोलापुरात येण्यासाठी आणि या जत्रेचं ऐतिहासिक साक्षीदार होण्यासाठी. त्यामुळं बाराबंदीला सोलापुरात विशेष स्थान आहे, विशेष महत्त्व आहे.
नमस्कार, आता माझ्यासोबत प्राचार्य धरणे सर आहेत. अनेक वर्षापासून ते यात्रेमध्ये सहभागी होत असतात आणि मॅनेजमेंट कमिटीमध्ये सुद्धा आहेत. सर, यात्रेविषयी काय सांगाल?
सर्वप्रथम श्री सिद्धेश्वर महाराजांच्या शिवयोग समाधीला मी अभिवादन करतो.
बाराव्या शतकापासून चालत आला आलेल्या या गड्डा यात्रानिमित्त केवळ सोलापूरच नव्हे तर तेलंगणा, आंध्र प्रदेश, महा कर्नाटक आणि महाराष्ट्रामधील सर्व भाविक इथे येतात. कुंभार कन्येच्या बरोबर सिद्धेश्वरांच्या योगकाठीची पूजा म्हणजेच हे लग्न असं संबोधलं जातं आणि अतिशय प्रेमानं मनस्वीप्रमाणे सिद्धेश्वर महाराजांची पूजा करणारी कुमार कन्या कुंभार कन्येला आज एका अर्थाने त्यांनी विवाहबद्ध केलं. हा जो सोहळा आहे हा सोहळा त्याचं ते प्रतीक आहे. सर सर्व जनतेला एकत्र आणण्याचं काम, सर्व जाती पातींना एकत्र आणण्याचं काम महात्मा सिद्धेश्वर महाराजांनी हे बाराव्या शतकात केलेलं आहे. त्याचं प्रतीक म्हणूनच सात वेगवेगळ्या काठ्या नंदीकोल ध्वज हे या ठिकाणी काढले जातात. हे त्याचंच प्रतीक आहे. प्रत्येक समाजाचं एका अर्थाने प्रतिनिधित्व या ठिकाणी केलं जातं. असं एक एका अर्थाने मानवजात, मानवधर्म याची शिकवण देणारं हा सण जो आहे या सणाचं सर्वांनी मनपूर्वक स्वागत केलं पाहिजे आणि त्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे, भक्तिभावाने सहभागी व्हायला पाहिजे. कृपादृष्टी श्री सिद्धेश्वर महाराजांची या सोलापूरवर आहे आणि त्यांच्याच कायकवे कैलास या उक्तीनुसार त्यांनी सर्वांना कामाला महत्त्व दिलं पाहिजे असं उद्बोधन त्यांनी केलेलं आहे. आणि या निमित्ताने, या या सणाच्या निमित्ताने, या गड्डे यात्रेच्या निमित्ताने हे जे भाविक सर्व ठिकाणी सर्व ठिकाणाहून आलेले आहेत यांचं सोलापूरकरांच्या वतीनं मी सर्वांचं स्वागत या ठिकाणी मी करतो. आणि हा सोहळा अतिशय प्रसन्न चित्ताने तुम्ही सर्वजण ऐकावं, पाहावं आणि आपले न हे नयनरम्य रम्य वातावरण आपण आपल्या डोळ्यामध्ये सामावून घ्यावं अशी विनंती मी सर्वांना करतो. धन्यवाद.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.